नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024 मध्ये नागपंचमी कधी आहे, नागपंचमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे आणि घरच्या घरी अगदी साध्या सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने पूजा कशी करायची याविषयीचा प्रत्यक्ष व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. नागपंचमीची पूजा घरी देखील केली जाते आणि वारुळाला जाऊन देखील पूजा केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी नागदेवतेची पूजा कशी करायची, त्याचप्रमाणे तुमच्याकडे नागदेवतेचं चित्र नसेल तर पूजा कशी करू शकतात याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. दरवर्षी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. नागपंचमी शुक्रवार 9 ऑगस्ट 2024 या दिवशी आहे आणि या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. आता नागपंचमीच्या दिवशी पूजा करण्याचा सर्वात शुभ मुहूर्त कोणता आहे ते पाहू. 9 ऑगस्ट 2024ची नागपंचमी सकाळी 5 वाजेपासून ते 8 वाजेपर्यंतचा हा अतिशय शुभ मुहूर्त समजला जात आहे. त्यामुळे तुम्ही या शुभ मुहूर्तात नागदेवतेची पूजा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता यानंतरचा एक मुहूर्त म्हणजे दुपारी 12 वाजून 36 मिनिटांपासून ते 10 ऑगस्ट रोजी पहाटे 3 वाजून 14 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये देखील तुम्ही नागदेवतेची पूजा करू शकतात. आता नागदेवतेची पूजा करण्यासाठी तुम्हाला नागदेवतेचं चित्र हे विकत आणायचं आहे. तुम्हाला नागदेवतेचं चित्र आणि लाया हे पूजेचं जिथे सामान मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला विकत मिळून जाईल. किंवा बघा, काही ठिकाणी मातीचे नाग बनवून त्याची पूजा करतात. जर का तुम्हाला चित्र मिळालं नाही तर तुम्ही एका कागदावर या पद्धतीने नाग नागिन आणि त्यांची 2 पिल्ले यांचं चित्र काढून देखील तुम्ही घरी देखील अशा पद्धतीने चित्र काढून त्याची पूजा करू शकतात. काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी नाग नागिन आणि त्यांची पिल्ले हे तांदळाच्या राशीने काढून त्याची पूजा करतात. आता तुमच्या ठिकाणी जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकतात. किंवा काही ठिकाणी जिथे वारूळ असेल त्या ठिकाणी जाऊन नागदेवतेची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजेसोबतच भगवान शंकरांची पूजा करण्याला देखील महत्त्व आहे.
या दिवशी नागाची पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. तर पहा, जिथे आपल्याला पूजा मांडायची असेल ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे तुम्हाला एक पाट किंवा चौरंग मांडून घ्यायचा आहे. पाट किंवा चौरंगाखाली रांगोळीने स्वस्तिक काढा, त्यावर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा. त्यावर तुम्हाला एक लाल कलरचा कपडा अंथरून घ्यायचा आहे. यानंतर तुम्ही जे नाग नरसोबाचं चित्र आणलेलं आहे त्या चित्राला तुम्ही तुमच्या घरातील एखाद्या जुन्या वहीचा पुठ्ठा पाठीमागे लावून घ्या. म्हणजे आपल्याला या पद्धतीने नागदेवतेचा फोटो उभा करून त्याची पूजाही करता येईल. सर्वात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्याच्या अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कोणतीही पूजा आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायची असते, त्यामुळे दिवा प्रज्वलित करून घ्या. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्या. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करा. गणपती बाप्पांची पूजा करण्यासाठी तुम्ही गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारी घेऊ शकतात. थोड्याशा अक्षदा घेऊन तुम्हाला त्यावर सुपारी ठेवायची आहे आणि या सुपारीला गणपती बाप्पांचं स्वरूप मानून त्यांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो दिवा तुम्ही खाली प्रज्वलित केलेला असेल तो दिवा तुम्ही पाटावर किंवा चौरंगावर ठेवून घ्या किंवा तुम्ही चौरंगावर थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर दिवा ठेवून हा दिवा प्रज्वलित करून त्याची देखील तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. जर का तुम्हाला नाग नरसोबाचं या पद्धतीचा फोटो किंवा चित्र मिळालं नाही तर तुम्ही एका वहीच्या पानावर नाग नागिन आणि त्यांची 2 पिल्ले असं चित्र काढून त्याची पूजा करू शकतात. तर बघा, आपण जो नाग नरसोबा ठेवलेला आहे त्याला हळदी कुंकू आपल्याला अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. आता ज्यांना नाग नरसोबाचा फोटो मिळणं शक्य नाही त्यांनी तांदूळ थोडेसे घ्यायचे आहे आणि या पद्धतीने नाग नागिन आणि त्यांची 2 पिल्ले तुम्हाला तांदळाच्या राशीने काढून घ्यायचे आहेत आणि यांची देखील तुम्ही पूजा करू शकतात. तर या पद्धतीने तांदळाच्या राशीने आपल्याला नाग नागिन आणि त्यांची 2 पिल्ले काढून घ्यायची आहे आणि त्यांची आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. जर का तुम्हाला वारुळाला पूजेला जायचं असेल तर तुम्ही एका ताटामध्ये हळदी कुंकू अक्षदा फुलं घ्या, दिवा घ्या आणि एका वाटीत थोड्याशा लाया घ्या, एका वाटीत नागासाठी तुम्ही दूध घेऊ शकतात आणि या पद्धतीने वारुळाला जाऊन तुम्ही वारुळाची देखील पूजा करू शकतात. यानंतर फुलं अर्पण केल्यावर आपल्याला कापसाची वस्त्रमाळ घ्यायची आहे आणि ही कापसाची वस्त्रमाळ हळदी कुंकू लावून आपल्याला नाग नरसोबाच्या फोटोला लावून घ्यायची आहे.
त्यानंतर फुलं अर्पण करून घ्यायची. या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. बेलाचं पान असेल तर बेलाचं पान आवर्जून अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर महादेवांची देखील पूजा या दिवशी आपल्याला आवर्जून करायची आहे. त्यानंतर नाग नरसोबांना आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा असतो. एका वाटीत मी दूध घेतलं आहे आणि एका वाटीत मी लाया घेतल्या आहे. तर नाग नरसोबांच्या आवडीचा हा नैवेद्य आहे. हा नैवेद्य आपण आवर्जून अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती जेही काही असेल ते आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचं आणि याने ह्या नाग नरसोबाला आपण केलेल्या पूजेला, मांडलेल्या पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा तुम्ही घरच्या घरी देखील करू शकतात. त्यानंतर अगरबत्ती असेल तर अगरबत्ती लावून ती ओवाळून तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर ही पूजा करत असताना आपल्याला नागदेवतेचा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला जो पण मंत्र येत असेल तो मंत्र तुम्ही म्हणू शकतात किंवा हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकतात. ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात, किंवा तुम्ही ओम नागोभ्यो देवता नमः, ओम नागभ्यो देवता नमः हा साधा सोपा देखील मंत्र तुम्ही म्हणू शकतात आणि या पद्धतीने आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपण जो नैवेद्य ठेवलेला आहे लाया आणि दुधाचा, त्याला पाणी फिरवून घ्यायचं आहे. यानंतर तुम्ही नागपंचमीची कहाणी देखील वाचू शकतात. जर का तुम्हाला प्रत्यक्षात नाग जर का पूजेसाठी मिळाला किंवा दिसला तर तुम्ही तेथे जाऊन देखील प्रत्यक्ष तुम्ही नागाची पूजा करू शकतात. बघा, या दिवशी प्रत्यक्ष नागाची पूजा करण्याला देखील खूप सारे महत्त्व आहे. तर या पद्धतीने आपल्याला नागपंचमीला पूजा करायची आहे. जर का तुमच्याकडे मातीचे नाग बनवून त्याची पूजा करत असाल तर तुम्ही त्या पद्धतीने देखील पूजा करू शकतात. आता नागपंचमीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टींचे पालन करायचे आहे किंवा काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला चुकूनही करायच्या नसतात. तर ह्या गोष्टी कोणत्या? तर बघा, नागपंचमीच्या दिवशी चुकूनही आपल्याला विळीने किंवा चाकूने काहीही चिरायचं नसतं किंवा कापायचं नसतं. त्याचप्रमाणे आपल्याला नागपंचमीच्या दिवशी सकाळपासून ते दुपारी 12 वाजेपर्यंत तवा हा गरम करायला ठेवायचा नसतो. नागपंचमीच्या दिवशी केस देखील धुवू नये असं म्हणतात. जर का आपण केस धुतले तर तो नागाच्या तोंडामध्ये जात असतो, म्हणून केस देखील धुवायचे नसतात. याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी माती नांगरू नये, त्यामुळे सापांना इजा होण्याचा धोका असतो. या दिवशी झाडे तोडू नये, यामध्ये लपलेल्या सापांना इजा होऊ शकते. शिवणकामाशी संबंधित कोणतेही काम करू नका, कारण ते अशुभ मानले जाते. त्याचप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी लोखंडी भांड्यामध्ये अन्न शिजवत नाही किंवा लोखंडी भांड्यात अन्न खात नाही. तर या काही गोष्टी आहेत, या गोष्टींचं पालन नागपंचमीच्या दिवशी आवर्जून केलं जातं. या दिवशी नागदेवतेची पूजा करून नागदेवतेला दूध, मिठाई आणि फुलं अर्पण करावी.
नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यातून दूध देऊ नये. यासाठी तांब्याचं भांडं वापरावं. दिंड, पातोळ्या, मोदक असे उकडून केले जाणारे पदार्थ या दिवशी केले जातात. त्याचप्रमाणे या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर गॅसवर तवा ठेवू नये. या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन देखील पूजा केली जाते. तर या पद्धतीने आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजाही करू शकतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.